श्री क्षेत्र बाळे इथल्या श्री खंडोबा देवस्थानात नवरात्र उत्सवाला भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला.
बाळे येथील प्रसिद्ध श्री खंडोबा देवस्थानात शुक्रवारपासून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला सुरू झालेल्या चंपाषष्ठी नवरात्र महोत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. 6 दिवस विविध धार्मिक विधी, पूजा, अनुष्ठान आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भारावून जाणार आहे. प्रतिपदेच्या शुभमुहूर्तावर देवस्थानात पारंपरिक पद्धतीनं घटस्थापना करण्यात आली. देवाचा नंदादीप प्रज्वलित करून 6 दिवस सतत तेवत ठेवण्याची परंपरा यानिमित्त जपली जाणार आहे. देवाच्या साक्षीनं पंचामृत अभिषेक, हळद कुंकू आणि फळांचं नैवेद्य अर्पण करून पूजा अर्चा सुरू झाली. देवस्थान परिसरात भाविकांनी दिवे उजळून रंगावली रेखाटली होती. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला देवस्थानात विशेष पूजा, नागदिवे आणि पुराणाचे दिवे प्रज्वलित करण्याचा मुख्य सोहळा पार पडणार आहे. षष्टीला भव्य महापूजा आणि तळी भंडारा उत्सवाची सांगता शुद्ध षष्टीला म्हणजेच चंपाषष्टीला होणार आहे. या दिवशी श्री खंडोबाला चाफ्याच्या फुलांचा शृंगार, पंचामृत अभिषेक, फुलांच्या माळा अर्पण करून महापूजा केली जाईल. त्यानंतर पारंपरिक तळी भंडारा सोहळा होणार आहे. येळकोट येळकोट जयमल्हारच्या गजरात मुलं आणि भाविकांच्या सहभागानं तळी उचलली जाईल. यावेळी पुरणपोळी, बाजरीची भाकरी, वांग्याचा भरीत, दही भात, नवा कांदा, गाजर आदींचा नैवेद्य देवाला अर्पण करण्यात येणार आहे. 6 दिवस देवस्थानात विशेष दिव्यांची आरास आणि धार्मिक कार्यक्रमांची व्यवस्था मंदिर समितीनं केली आहे. यात्रा कालावधीत पोलिसांकडून बंदोबस्त तैनात करण्यात येणार असून महापालिकेकडून सिटी बस सुविधा आणि पाण्याची व्यवस्था असणार आहे. देवस्थानचे ट्रस्टचे चेअरमन विनय ढेपे आणि पुजारी मंडळींच्या मार्गदर्शनाखाली सर्व तयारी पूर्ण झाली आहे. यात्रेचा समारोप 26 डिसेंबर रोजी मानकरी पाटील, तोडकरी, कांबळे, सुरवसे, गावडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत महाप्रसाद वाटपानं होणार आहे.